कित्येक वर्षांच्या प्रयत्नानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. यामुळे मराठी भाषा गौरव दिनाच्या धर्तीवर राज्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मराठी भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी सरकारकडून विविध कार्यक्रम हाती घेतले जात आहेत. तर काही दिवसांपूर्वी मुंबईत मराठी माणसाला अपमानास्पद वागणूक मिळाल्याची घटना ताजी असताना आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाहक भैय्याजी जोशींनी मराठी भाषेबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे याचे पडसाद राज्यभरात उमटताना दिसून येत आहेत. आज buldana शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रचंड नारेबाजी करण्यात आली.
105 हुतात्म्यांना अवधी देऊन मुंबईसारख्या राज्याची निर्मिती झालेली, जी मराठी भाषेवर आधारित या राज्याची ओळख आहे, त्याच मराठी भाषेचा अनादर काल संघचालक सरसंघाचे मोठे एक नेते मोहनजी भागवत, सॉरी भैयाजी जोशी यांनी एक जे वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य केलं की बा मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना मराठी आलीच पाहिजेत, असा काही विषय नाही, तसा काही विषय नाही. हे मराठी भाषेचा खऱ्या अर्थाने मराठी माणसाचा त्यांनी केलेला अपमान आहे. आम्ही या भैयाजी जोशीचा निषेध करतो. त्यांनी संपूर्ण राज्याची माफी मागावी आणि मराठी भाषेबद्दल जो काही आदर आहे त्यामध्ये कुठेही त्यांनी असं गालबोट न लावता महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजेत हाच हट्ट धरला पाहिजेत आणि भैयाजी जोशीवर कारवाई झाली पाहिजेत अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी करतो. जिल्हा शिवसेना.
नुकतेच संघाचे भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेसंदर्भात जे वक्तव्य केलं आणि महाराष्ट्रामध्ये सातत्यानं मराठी भाषेचा, मराठी माणसाचा भाजपकडून आणि RSSकडून अपमान सुरू आहे. आज माननीय जिल्हाप्रमुख जालिंदरभाऊ बुद्धवत यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलन करतो आहे की सातत्यानं मुंबईला महाराष्ट्रापासून तो तोडण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी यांनी वेगवेगळे वक्तव्य करायचे, वेगवेगळ्या पद्धतीनं बोलायचं आणि नंतर त्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीसांनी त्याची सारवासारव करायची. हा सगळा यांचा डाव आहे. हा डाव आम्ही खपवून घेणार नाही. मुंबई ही हक्काची आहे.